आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचा शिवसैनिक सचिन गुरसळ. एक वर्षापूर्वी सचिन गुरसळ यांनी 17 वर्षाची निष्ठा सोडून आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. यात त्यांनी मिळगावातील सर्व मित्रांना एकत्रित करून मिळगावात शिवसेनेचे संघटन मजबूत केले. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली. सचिन गुरसळ यांच्यावर विभागप्रमुखाची जबाबदारी असतानाच त्यांची प्रभागांच्या निरीक्षक पदावर नेमणूक झाली. याच माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. मिळगाव आदोशी, मिळगाव आदिवासी वाडी, मिळगाव धनगरवाडा, मिळगाव ठाकूरवाडी या भागातील सुमारे ३५० महिलांचे फॉर्म भरून पैसे मिळवून दिले. यामुळे सचिन गुरसळ यांचा घरोघरी संपर्क वाढून विभागात एक चांगली ओळख निर्माण झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदाराचा जोरदार प्रचार...विरोधकांना सडेतोड उत्तर द्यायला सचिन गुरसळ कुठेही कमी पडले नाहीत. त्याचप्रमाणे आमदारांचा ग्राऊंडवर उतरून खोपोलीच्या प्रत्येक भागात जाऊन जोरदार प्रचार करत आपली छाप प्रचारात त्यांनी सोडली. कुठल्याही आमिषाला बळी न पडता व आपल्या सहकाऱ्यांच्या साथीने सचिन गुरसळ यांनी आपल्या बूथवरून आमदार महेंद्रशेठ थोरवे यांना चांगल्या मतांची आघाडी दिली. आमदार महेंद्रशेठ थोरवे हे माझे दैवत आहेत. ते मंत्री व्हावेत आणि लाल दिव्याची गाडी आपल्या मतदारसंघात यावी ही इच्छा सचिन गुरसळ यांनी व्यक्त केली आहे. खोपोली, मानसी कांबळे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.